कधी तुम्हाला हा विचार आलाय किंवा हा प्रश्न पडलाय की सगळं तर ठीक आहे, कशाला उगीच ताण घ्यायचा? हो, सगळं ठीक आहे, पण तरीही मनाच्या आत कुठेतरी एक अस्वस्थता जाणवत राहते. काय आहे ही अस्वस्थता? ही एक पोकळी असते जी बाहेरून दिसत नाही, पण आतून कुरतडत राहते. एखादं अपूर्ण स्वप्न, न मिळालेली ओळख, नात्यामधलं रिकामेपण किंवा कधी फक्त स्वतःशी जुळवून न घेता येणं. आणि या सगळ्यामुळे ही सल मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दडून बसलेली असते. ठीक असणं म्हणजे जगणं सुरळीत चालू आहे, पण आनंदी असणं म्हणजे त्या जगण्यात समाधान मिळतंय. बऱ्याचदा आपण या भावनेला दाबून टाकतो, पण खरं म्हणजे ही अस्वस्थता वाईट नाही, उलट ती आपल्याला पुढे जाण्यास, स्वतःला शोधण्यास भाग पाडते. हीच भावना आपल्याला आपलं खरं ध्येय शोधायला मदत करते. हीच सल आपल्याला आतल्या प्रश्नांची उत्तरं शोधायला प्रवृत्त करते. हीच पोकळी कधीकधी आपल्याला स्वतःकडे परत खेचते. जी अस्वस्थता आपल्याला त्रास देते ना, तीच आपल्याला खऱ्या आनंदाच्या मार्गावर घेऊन जाते. आयुष्याचं सौंदर्य हे बाहेरचं ठीकपणा नाही आहे हो, तर आतली शांती आहे. आणि ती मिळवण्यासाठी कधीकधी या अस्वस्थतेला सामोरं जाणं गरजेचं असतं. आणि इतका सुंदर हा लेख माझा नाही आहे बरं का, हे शब्द माझे नाही आहेत, फक्त आवाज माझा आहे, पण मला मनापासून पटलेला हा लेख आहे जो मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओच्या सुरुवातीलाच शेअर केला. बरं, आज मी ना माझ्या चपाती बनवण्याचं कौशल्य तुमच्यासोबत शेअर केलं. जशी माझी भाकरी फेमस आहे, तसंच मला असं वाटतं आता चपातीही फेमस झाली पाहिजे की मला येते बरं का चपाती चांगली करायला. आणि प्रत्येक मुलगी सुरुवात स्वयंपाकाची ही चपातीपासूनच करते, हो की नाही? की आपण सुरुवातीला लहान असताना शेवटची चपाती दे न गं लाटायला, दे न गं लाटायला आई, असं करून चपाती शिकतो. तशीच मीही शिकली आहे. बरं, हा रविवारचा व्लॉग आहे आणि फुल दोघांनी मिळून किचनमध्ये धुमाकूळ घातलेला आहे आज. बघा, सुरुवातच ही अशी झालेली आहे की मी अगदी सकाळी सकाळी चपात्या करून घेतल्या आणि आहोंनी लगेच ऑमलेट बनवलं. ब्रेड काही शिल्लक होते, भाजून घेतले ते तव्यावरती आणि अशा पद्धतीनं आजचं हे सँडविच बनते. ऑमलेटवालं सँडविच नाही आहे हे, हे आम्ही असंच अधूनमधून करत असतो, पण मी हे फक्त चपातीसोबत करत असते. मी प्रितिशला ना तो ट्युशनला जाताना अशा पद्धतीनं पोट भरून खाऊ घालण्यासाठी काहीतरी काहीतरी हे असे जुगाड करत असते, कारण एक चपाती दिली ना की तो बास म्हणतो, म्हणून मग अशा पद्धतीनं रोल बनवायचा आणि त्यामधून भरपूर सारं ऑमलेट आणि 2 चपात्या त्याला खाऊ घालायच्या, म्हणजे कसं पोट भरतं आणि दुपारी मग 3:30-4ला पुन्हा तो खातो. आता तुम्हाला वाटत असेल की हा रोल बनवण्यामध्ये केवढा हा स्ट्रगल चालू आहे हिचा, तर असं नाही आहे. मी आहोंना सांगत होते की कोणत्या कोणत्या प्रकारे किती किती वेगवेगळ्या प्रकारे आपण म्हणजे यामध्ये किती चीज स्लाईस ॲडजस्ट करायचे आहेत, किती ऑमलेट ॲडजस्ट करायचे आहे किंवा किती चपात्या ॲडजस्ट करायच्या आहेत, त्या त्या पद्धतीनं हे मी असेंबल करत असते आणि ते बघतायत की हे कसं करायचं.
बरं, आता प्रीतीसाठी झालं, आता हा आहोंच्यासाठी मी मात्र खाणार नाही आहे, कारण मी आज खूप दिवसांनी घरचं साजूक तूप लावून भाजलेले ब्रेड आणि चहा असा ब्रेकफास्ट करणार आहे. शक्यतो मी टाळते असा ब्रेकफास्ट, कारण जळजळ व्हायला सुरुवात होते. तुम्हाला होते का हो सकाळी चहा बिस्किट किंवा हा असा काही अनहेल्दी ब्रेकफास्ट केला की जळजळ होते? कारण आपल्याला कसं आता हेल्दी खायची सवय झाली आहे आणि त्याचमुळं असं ब्रेड चहा किंवा चहा बिस्किट खाल्लं की ॲसिडिटी होते, म्हणजे जळजळ व्हायला सुरुवात होते. म्हणून मी शक्यतो ते टाळत असते. पण आज काही ऑप्शन नाही, ब्रेड संपवायचे आहेत.
ह्या आवाजावरूनच ओळखलं असेल की चिकन आलंय घरात. <laughs> अरे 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 अरे, आउट ऑफ the frame जाऊ नका, थांबा 2 मिनटं, बोलू द्या आम्हाला. काय दादा, काय घेऊन आलात? कसलं चिकन आणलंय हे? ओके, तर आज पुन्हा खूप सारं बटर आलंय घरी, कारण बटर चिकन बनतंय. कधी एकदा ते चिकन बनेल आणि मी ते कधी खाईन असं झालंय. त्यांना म्हटलं हा नवीन प्रकार आपण आज बनवतोच आहोत, तर आपण थोडं शूट करूया. आणि मी थोडंसं पावडर आणि टिकली लावून येते. एक्स्ट्राचं फक्त काजळ आणि थोडीशी लिपस्टिक लावली आहे. म्हटलं ॲटलिस्ट थोडंसं तयार झालं की स्वतःलाही छान वाटतं. आणि मी कामातच होते बरं का. हे बघा, इकडे बघा, लसूण सोलत बसले होते. आणि तुम्हाला आठवतंय की हा एक ड्रेस मी इन्स्टावरती मागून कारनामा करून ठेवला होता, जो अतिशय खराब क्वालिटीचा रिसीव्ह झाला होता आणि याला रिटर्नही नव्हतं. तर म्हणजे ना लिटरली तुम्हाला सांगते मी, एखादी 200-300 रुपयाची साडी असते ना, त्या साडीचं शिवलेला हा ड्रेस आहे लिटरली. म्हणजे ना असं कुरकुरीत वाजणारा हा कपडा आहे. तर म्हटलं नको वाया घालवायला, आणि हा ड्रेस मी देणार तरी कोणाला ना, म्हणजे असं होतं ना की चला हलक्या क्वालिटीचे म्हणून दिला नाही, तर मी हा असा अधूनमधून घरी घालणार आहे. आणि मला ना कुठलाही कपडा असा वाया घालवलेला चालत नाही. मला ती सवयच नाही लहानपणापासून. मी अगदी पुरेपूर त्या कपड्याचा वापर करते, अगदी घालून घेते मनसोक्त घरामध्ये. आणि फाटला कुठे उसवला मग आहो सांगतात की बाई बास कर आता हा वापरायचा. काय आहो?
हो.
चला, आहो चिडायच्या आत, आहो तर चिडतच नाहीत सोडा, आता तुम्हाला कळलंच असेल, पण त्यांच्या चेहऱ्यावरून भूक लागलेली दिसते.
आज मी चिडणार आहे.
चिडणार आहे? काही फायदा नाही होणार त्याचा. मी मस्त पोट भरून खाऊ घातले, तुम्ही पाहिलं की चपात्या केलेल्या होत्या, ऑमलेट, 2 चपात्या, एवढं सारं खाल्लंय. 12:30 होत आहेत, 2-3 वाजेपर्यंत चिकन बनलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, चला सुरुवात करूया मग.
मी ना आज खूप लसूण सोलला होता, मग म्हटलं चला बनवतेच आहे अद्रक लसणाची पेस्ट, तर अगदी 3-4 दिवस पुरेल अशी बनवून घ्यावी. आणि आता आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. याच्यासाठी मी मोहरीचं तेल वापरते आहे. त्यामध्ये तिखट मसाला, ताजे ताजे बनवलेली धनेजिरे पावडर, कसुरी मेथी भाजून बारीक केलेली आणि काळं मीठ, काळं मीठ आणि सैंधव मीठ वेगळं असतं का? सांगा मला नक्की कॉमेंट करून. आणि त्यानंतर अमचूर पावडर आणि थोडीशी काळ्या मिरीची पावडर, तीही मी आत्ताच ताजी ताजी बनवून घेतली. गरम मसालाही आपल्याला ॲड करायचा आहे आणि जी काही अद्रक लसणाची पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे. कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून चिरून जो ठेवला होता ताजा ताजा तो ॲड करायचा. हळद, मीठ आणि घट्टसर दही. दही हे घट्टसरच असायला हवं, आंबट नको, सैल किंवा पातळ नको. हे सारं मिश्रण लिंबूचा रस टाकून पूर्णपणे एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला आता यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. चिकनला हाताने व्यवस्थित तो सारा मसाला लावून घ्यायचा आहे.
लागेल.
कोळसा वापरून छानसा आपण फ्लेवर देणार आहोत चिकनला. लास्ट टाईम मी जेव्हा कोळसा डायरेक्ट बर्नरवरती जाळला होता ना, तेव्हा मला कॉमेंट आली होती, I think प्रीतीचीच होती, की तू अशी जाळी यूज कर, आणि ती माझ्याकडे असून पण मला आठवणीत राहिली नव्हती. आज मात्र मी आठवणीने या जाळीचा वापर केला आहे आणि अशा पद्धतीनं छान तो कोळसा पेटवला. इतका इतका छान फ्लेवर आला होता ना चिकनला.
चिकन मॅरिनेशनला ठेवलंय आणि आम्ही दोघांनी मस्त असं एक रील बनवलंय.
जरा थोडं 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 थोडं.
नाही नाही नाही, खूप छान खूप छान केले आहोंनी. आणि जे मला इन्स्टाला फॉलो करतात त्यांनी ऑलरेडी ते पाहिलेलं असणार आहे, कारण मला अजिबात दमधीर नसतो. मी सेव्ह करून ठेवते ड्राफ्टमध्ये, पण लगेच थोड्या वेळात माझं मन चेंज होतं आणि मी ते पब्लिक करून टाकते. आणि आहोंनी आज चुम्मेश्वरी परफॉर्मन्स दिलेला आहे. चला आता काय करणार आहोत आपण, आता पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
नेक्स्ट.
आमचा जो काही छोटूसा ओव्हन आहे, त्या ओव्हनमध्ये आम्ही आता चिकन ग्रिल करायला ठेवणार आहे. म्हणजेच तो आमचा काय बोलतो त्याला, ग्रिलर पण आहे.
ग्रिलर पण आहे.
Let start.
Chicken हे OTGला लावण्यापूर्वी आठवलं की आपल्याला एक छानशी पेस्ट बनवायची आहे आणि त्याला बटर चिकनचा सॉसही बोलतात. तर कारण हे जे काही आता आपण भाजतोय ना, हे थंड करून घेण्यासाठी वेळ लागणार आहे, म्हणून म्हटलं पहिलं पॅनमध्ये आपल्याला हे सारं करून घेऊया आणि मग नंतर OTGला चिकन लावूया. तर पॅनमध्ये तेल घेतलं आहे, कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट, कश्मीरी लाल मिर्च आणि आत्ता मी जे काही चोळून टाकलं ना, तर तो ओवा नव्हता, तर ती हिरवी वेलची होती, म्हणजेच छोटी इलायची टाकायची, लाल तिखट, किती काय काय मसाला आहे यार याला, हळद, पुन्हा कसुरी मेथी थोडीशी, पुन्हा थोडीशी जिरे आणि धन्याची पावडर आणि कोथिंबीरच्या ज्या काही काड्या होत्या, कोथिंबीर काढून शिल्लक राहिलेल्या त्या ॲड केल्या. टोमॅटो जरा जास्त ॲड करायचा आहे, भिजवलेले काजू ॲड करायचे आहेत आणि पुन्हा हे सारं भाजण्यासाठी बटरही ॲड करायचं आहे, कारण आपलं आज बटर चिकन बनतंय ना.
10 मिनिटासाठी प्री हीटला लावलंय आणि हे मी आतमध्ये ठेवायला विसरले, हे पण गरम करून घ्यायला हवं होतं.
आत्ता पण ठेवू शकते, झाकण उघडायला काही प्रॉब्लेम नसतो.
ते नाही ओपन होत ना? का होते?
होते की काय प्रॉब्लेम.
अरे वा, होते की मग ठेवून देऊया ना, ठेवून देऊया. अरे तू सेफ राहशील प्रवीण, काय झालं तर मला मिळेल, don't worry.
OTG प्रीहीटला लावला होता. आता चला चिकन आपण ठेवून देऊया ग्रिल करायला. तर या पॅनला एक बटरचा क्यूब मी लावून घेतला आणि आता हे 1 किलो चिकन आहे, तर आपल्याला अर्धा अर्धा किलो यामध्ये ठेवायला लागणार आहे, कारण बसणार नाही ते प्रॉपर, मग शिजणार नाही व्यवस्थित ते. आणि खरंच OTGमध्ये जे काही चिकन आपण ग्रिल करून घेतो किंवा शिजवून घेतो, मस्त पीसेस होतात ना, म्हणजे अगदी ते असे रबरासारखे चिवट वगैरे बिलकुल होत नाहीत, खूप छान होतात.
आता याला ना 250 वरती सेट करायचं आहे.
250.
आमचं 250 म्हणजे शेवटच आहे.
हां, तेवढंच लागतं म्हणून तर दिले.
आणि 10 Minutes.
10 minute.
You make me feel so damn good. You take me to the stars.
धीर नाहीये, खायचं चाललंय. माझ्या लेकराला नाही दिलं. कसं लागतंय?
एक नंबर.
ए प्रितीश, हे प्रॉपर थंड झाल्याशिवाय पेस्ट नाही करू शकत.
बटर चिकनसाठी जो काही सॉस बनवायचा होता तो बनवून झाला आहे. चला आता फायनल फोडणीची वेळ आहे आणि पुन्हा पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. बारीक चिरलेला कांदा तुम्ही पाहिलंच की आहोंनी मला तो चिरून दिलेला आहे. हिरवी मिरची बारीक स्लाईस करून त्यामध्ये टाकली आहे. थोडंसं लाल तिखट, धने जिरेची सॉरी पुन्हा अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड करायची आहे. आणि जो काही आपण हा सॉस बनवला होता एकदम फाईन बनतो या माझ्या मिक्सरला, ब्लेंडरला, तो त्यामध्ये ॲड केला. आणि घरच्याच मलाईची पेस्ट बनवून घेतली ती तशा पद्धतीनं, जे काही कॉफी मिल्क फ्रोदर आहे आमच्याकडे त्याने, आणि कारण ती आता आपण क्रीम म्हणून यूज करणार आहोत. आणि मस्त जे काही OTGमध्ये चिकन ग्रिल झालं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. बटर आपण पुरेसं यूज केलं आहे चिकन भाजतानाच, त्यामुळं पुन्हा एक्स्ट्रा जास्तीचं बटर इथे टाकायची गरज नाही आहे. फक्त एक क्यूब आता इनफ होणार आहे. आणि ही घरच्या मलाईची बनवलेली ताजी ताजी क्रीम, काय बनलं होतं माहिती आहे हे चिकन, म्हणजे ना माझा माझ्यावरतीच विश्वास बसत नव्हता की आम्ही दोघांनी मिळून एवढी भन्नाट रेसिपी ही बनवलेली होती. आणि वरून कसुरी मेथी थोडीशी ॲड केली आणि ताजी ताजी कोथिंबीर. मस्त बनलं होतं चिकन. कळलं का हो कोणाला की कोणाची रेसिपी आहे ही? कळाली असेल ना तर नक्की कॉमेंट करून सांगा. अर्थातच ही एवढी टेस्टी रेसिपी आणि एवढी लेंधी माझी तर नसणारच आहे ना, मी इतरांचीच कोणाची तरी कॉपी केली असणार ना.
कसं आहे?
बढिया यार, बढिया.
<laughs> नाही, खरंच खरंच बढिया रेसिपी आहे.
चिकन एवढं हे टेस्टी बनलं होतं, पण एक कमी होती तंदूर रोटीची. मी तंदूर रोटीही बनवू शकले असते, पण सकाळी सकाळी लवकर उठून ज्या काही चपात्या बनवल्या होत्या त्या कोण खाणार ना मग.
कोण कसं वाटतंय?
5 स्टारची डिश सुद्धा मागे पडेल.
सिरियसली का बायकोनं केले म्हणून?
जबरदस्त. हा, जबरदस्त.
नाही, खरंच चांगलं झालंय.
किती दिवसातून हा आमचा OTG बाहेर निघाला होता आम्हालाही आयडिया नाही आहे. आणि आता तो हे बघा, काम झाल्यानंतर ॲज it is पॅकही व्हायला लागलाय. झोपेतून उठली आहे बरं का, तोंडही धुतलेलं नाही आहे. हे एवढं टेस्टी असं बटर चिकन पोट भरून खाल्ल्यावर दुसरं काय करणार ना. सगळे झोपले मस्त, मग मीही झोपले, मी थोडाच वेळ झोपले. तर हे बघा, इथे बघा प्रीतिश आहे, छान झालंय मम्मी, छान झालंय मम्मी करत खाल्लंय आणि अभ्यास विसरून गेलाय. प्रीतिश, ए प्रीतिश उठ बाळा आता. इथे ना मानेला हे मंगळसूत्राचं असं ना असं व्रण झालंय असं राऊंड, म्हणून म्हटलं ना थोडंसं काढूनच ठेवूया आता 2 दिवस. हे असं अजून जास्त व्रण व्हायच्या अगोदर थोडंसं मानेला मोकळा श्वास दिलाय मी माझ्या. अहो म्हणतात डबल चीन यायला लागली, यायला लागलेली नाहीये, आली ऑलरेडी, है ना अहो?
येस.
आणि तुम्ही पाहताय मी नेलपेंट ही चेंज केलंय. मला ना माहितीच नव्हतं काय, मी खूप सारे आयटम्स ऑर्डर केले होते आणि मागे नाही का मी तुम्हाला बोलले होते की मी खूप काही ऑर्डर केले मेकअपसाठी आणि मी तुम्हाला दाखवते आणि दाखवलंच नाही. तर त्यामध्ये हे एक नेलपेंट होतं आणि मी लावताना म्हणते यार हे एवढं छान कसं काय आहे, मेटॅलिक आणि इतकं सुंदर कसं काय. चक्क मी नंतर बिल बघतीये, म्हणजे मिंत्रावरून सगळं काही ऑर्डर केलं होतं मी, मिंत्रावर जाऊन पाहते तर 190 रुपीजचं. अहो ऐकताय हे मी म्हणजे नाही का, मी एवढं महागडा असं नेलपेंट नाही ऑर्डर करत कधी, म्हणजे हार्डली 100 रुपयेपर्यंतचं वगैरे, कारण आपण लावतोच किती ना आणि वाटलं तर चेंजही करू शकतो. पण मी चक्क ह्या वेळेला 195 समथिंग काहीतरी डिस्काउंट करून हे नेलपेंट आहे. म्हणजे ते याच्यामध्ये ना मला कळलंच नाही मी काय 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 काय. मी पापण्या पण ऑर्डर केलेत, ब्रश, मेकअप ब्रश ऑर्डर केलेत, पापण्या ऑर्डर केलेत, पापण्यांचा ग्लू, आणखी काजळ, काजळ तर एक सोडून 2 आलेत. I think ते स्वस्त होतं त्यामुळे बहुतेक 2 क्वांटिटी घ्याव्या लागत होत्या. आणि बघितलंसुद्धा नाही त्या मेकअप साहित्याकडे, फक्त काजळच वापरते. आणि हो, एक कॉमेंट होती काजळासाठी, तर अरे दुसरं कोणतंही काजळ नाही आहे, ब्ल्यू हेवनचं काजळ आहे जे अतिशय आवडलेलं आहे मला. हे बघा, साधंच आहे पण टिकतंय, छान आहे एकदम, आणि एकदम पिगमेंटेशन हाय आहे, चांगला आहे. चला, चालला आमचा प्रेस्टीजचा OTG वरती.
आता पुन्हा हा OTG कधी बाहेर निघेल काही सांगता नाही येत, म्हणजे इतका कमी यूज असतो याचा. आणि म्हणूनच मी फर्निचरमध्ये म्हणजेच इंटेरियर करताना किचनमध्ये उगाचच त्याच्यासाठी स्पेस बनवला नाही आणि म्हणजे ती जागा वाया नाही घालवली. हवं तेव्हा आपण हे काढूच शकतो ना पोटमाळ्यावरून, एवढं काय अवघड आहे. मी पण अगदी टुनकन चढते आणि टुनकन उतरते, काही अवघड नाही आहे त्यामध्ये.
काय
रोबुस्ता.
कसं कसं काय बनवते आहो दाखवा ना.
अरेबिका.
आम्ही ना बालीवरून, बरं बालीवरून शॉपिंग काही केली.
Welcome, bye.
हे बघा बालीची शॉपिंग त्यातलीच एक बाली कॉफी, हां अरेबिका. तर ही बालीची स्ट्रॉंगवाली कॉफी आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं की एक अजून कोणती आणली हो आपण आहो? लुऑक.
Luwak.
लुऑक मीन्स त्या प्राण्याच्या पूपासून बनलेली, जी मी बिलकुल पित नाही आहे.
Cat. Luwak प्राण्याचंच नाव आहे.
हां, तर मी नाही पित ती.
सिवेट म्हणतात इंग्लिशमध्ये.
पप्पा, प्रीतीचे पप्पा आणि प्रीतीश हे दोघंजण पितात. मस्त फेटूनवाली बनवा.
काय म्हणतात?
हां,
My mind's out of balance. Heartbeats irregular.
वीकेंडला जर का चिकन असेल ना तर दोन वेळा स्वयंपाक नसतो. आणि आज तर आमचं इतकं लेट झालं होतं जेवण की तिघांनाही आता जेवणाचा मूड नाही आहे, त्यामुळे फक्त आम्ही कॉफी पिणार आणि झोपणार आहोत. आज रात्रीचं जेवण स्किप. म्हटलं चला वेळ आहे, मालिक नावाचा मूवी लावला आहे आणि खूप सारी कामं केली मी, खूप म्हणजे खूपच लिटरली.
कसं असतं बघा, पूर्वी मला ना असे फायटिंगवाले मूवी बिलकुल आवडत नव्हते, पण पार्टनर असा मिळाला आहे की कम्प्लीट अपोजिट. मला रोमॅन्टिक मूवीज आवडतात आणि आहोंना हे असे फायटिंगवाले. आणि हल्ली मला सुद्धा असेच बघायला आवडायला लागलेत आता. म्हणजे मी बघितले तर आता असेच मूवी बघायला लागली आहे. परवा मी लावला होता जुना अगदी, कोणता लावला होता आहो? सिलसिले का सिलसिला समथिंग काहीतरी, बच्चनचा, जया बच्चन, अमिताभ बच्चन, रेखा वगैरे. थोडासा बघितला, बोर वाटायला लागलं. तर चला मैत्रिणीनो, आजचा दिवस इथेच एंड करूया. आता आम्ही 9:30ला, 9ला स्क्रीन बंद होणार होती आमची, 9:30 झाली तरी स्क्रीन सुरूच आहे. आणि <laughs> माझी मात्र बऱ्यापैकी कामं झाली आहेत. भेंडी चिरायची तेवढी राहून गेली, पण जाऊ दे यार, कधीची बसली आहे मी. एवढा सारा लसूण सोलला, दुपारी पण लसूण सोलला चिकनसाठी. आता मेथी, शेपू, अजून बरंच काय काय, पुदिना, बरंच काय काय निवडून ठेवायचं होतं. एवढं जरी काम हलकं झालं ना तरी उद्या बरीचशी कामं इझिली होतात, पटकन होतात. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Love you all, bye.